नमस्कार मित्रांनो, खूप दिवसानंतर ना पुन्हा ब्लॉग करतोय. विषय असा आहे की गाडी घेऊन आता सोलापूरकडे निघालो आहे आणि पुण्याच्या बाहेर पडणं खूप महत्त्वाचं वाटत होतं, म्हणून उरली कांचनपर्यंत गाडीला काय माउंट केला नव्हता मी गोप्रो. आणि शेवटी मला अशी सुव्यवस्थित जागा मिळायला हवी होती की जिथं मी बसून काहीतरी खाईन किंवा पिईन आणि त्यानंतर तिथेच गोप्रो काढून गाडीला लावेन आणि तिथून पुढचा प्रवास करेन. आणि बरोबर मला चहा प्यायची इच्छा झाली आणि काहीतरी असं सोलापुरी चव चहामध्ये हवी होती आणि बरोबर पुणे हायवेला हॉटेल जयशंकर सापडलं, कुंदा चहा. चला निघूयात. नाही आहे सोलापूरसारखी चव इथे आली नाही बरं का. ज्यांनी कुणी फ्रँचायझी घेतलेली आहे त्यांच्यासाठी सांगतोय की बाबा सोलापूरमध्ये जे लांबोटीचा जयशंकरचा चहा आहे त्याची बरोबरी या पुणे हायवेला असलेल्या उरळी कांचनच्या पुढच्या तुमच्या ब्रांचला नाही आहे बरं का. तर मित्रांनो, हॉटेल जयशंकरचा इथला चहा झालेला आहे. आता सर्वात महत्त्वाच्या काही गोष्टी बोलतोय. सोलापूरला आपल्या सखीसोबत निघालो आहे, आपल्या गाडीसोबत, आणि खूप दिवसानंतर ना गाडीवर प्रवास करतोय. जवळजवळ वीस बावीस वर दिवस झाले असतील, वीस बावीस दिवस तर झाले असतील गाडी एकाच ठिकाणी बसून होती. आणि त्याच्यानंतर ना आत्ता कुठे मी गाडी काढली आहे आणि थेट सोलापूरला प्रवास निघाला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या वेळेला मी हॉटेल भाग्यश्रीचा व्हिडिओ केला होता त्यावेळेला अनेक जणांच्या कमेंट्स आल्या होत्या की आम्हाला हॉटेल तिरंगाचा review पाहिजे, हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तरचा review पाहिजे, हॉटेल जलपरीचा review पाहिजे. आता त्यातील शक्य झाल्यास आपण हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तरचा review देण्याचा प्रयत्न करूयात. म्हणजेच काय तर हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तरचं जेवण जे हॉटेलचे मालक कमेंट करतात की बाबा आमचं जेवण एवढं आहे, क्वालिटी क्वांटिटीचं आहे, तर ते क्वालिटी क्वांटिटी चेक करायला हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तरला जाण्यात येईल आज, अशी अपेक्षा ठेवतोय. कारण हॉटेलसुद्धा चालू असणं गरजेचं आहे, कारण टेंभुर्णी मार्गेच आपण पुढे जातोय. तर चला मग. पेरू भेटला, पेरू. तुफान पाऊस चालू आहे, तुफान. माझी सखी, हा पाऊस, हा मोकळा रोड आणि मराठी गाणी, याला काहीच नाहीये, काही काही काहीच तोड नाहीये. तर मित्रांनो, पुणे टू सोलापूर असा प्रवास करत असताना ठरवून निघालो होतो की बाबा हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तरला जेवण करायचंच आहे यावेळेला, आणि त्या हिशोबाने आपण हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तरला आलेलो आहोत. हा हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तरचा बोर्ड आणि सत्याहत्तर सत्याहत्तर या हॉटेलचा चेहरा जे आहेत ते त्यांचे सर्वेसर्वा त्यांचा चेहरासुद्धा आहे आणि त्यांनी ट्रेडमार्क करून घेतलेला आहे हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तरला. बऱ्यापैकी गर्दी तर आहे. ज्या वेळेला आपण हॉटेल भाग्यश्रीला गेलो होतो त्यावेळेला तुफान गर्दी होती, म्हणजे उभं राहायला जागा नव्हती. पण इथे बऱ्यापैकी आहे, म्हणजे ॲव्हरेज गर्दी आहे बाहेरच्या बाबतीत. आणि दुपारचे तीन चार वाजलेत, त्या हिशोबाने गर्दी कमी पण असू शकते दुपारचा वेळ असल्यामुळे. बघूयात चव कशी आहे. नमस्कार. काय नाही बघा, तुम्ही सांगा, तुमच्या हॉटेलला जेवायला आलोय.
बरं बरं, जेवा की, चांगली क्वालिटी आहे.
होय काय?
हो, नंबर एक क्वालिटी.
आम्ही बघूनच आलोय, आता बघायचं आहे आता. वा वा वा, ॲम्बियन्स तर जबरदस्त आहे. एक बार एक नंबर. रोज किती लिटर बनतंय? होय, किती लिटर बनतंय रोज?
वस्तादला माहीत आहे सर.
वस्तादला माहित आहे का?
हां.
तर मित्रांनो, हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तरला आलोय, आतमध्ये आलोय. ॲम्बियन्स एकदम व्यवस्थित आणि सुव्यवस्थितपणे दिसतोय आणि स्वच्छता आहे, भरपूर स्वच्छता आहे. आणि सर्व जो स्टाफ आहे ना तो वेल युनिफॉर्म दिसतोय, म्हणजे सगळ्यांच्या अंगावर कपडे दिसत आहेत सत्याहत्तर सत्याहत्तरचे, हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तरचे. म्हणजे इथं इथला स्टाफसुद्धा आहे ना एक ऑर्गनायझड दिसतोय, जे आपल्याला दुसऱ्या हॉटेलमध्ये दिसलं नव्हतं, हॉ हॉटेल भाग्यश्रीमध्ये, किंवा तिथं जरा स्वच्छतेची कमी होती आणि स्टाफ जो आहे ना तो फ्रस्ट्रेटेड दिसत होता. इथं तसं काहीच नाही आहे, स्टाफ व्यवस्थित आहे आणि स्वच्छता आहे. आणि जे आपल्याला हॉटेल भाग्यश्रीमध्ये दिसलं नव्हतं ते म्हणजे हॉटेल फॅमिलीसाठी वाटत नव्हतं, इथं तसं नाही आहे. इथं हॉटेल फॅमिलीसाठी सुद्धा आहे, तुम्ही हॉ तुमची फॅमिलीसुद्धा घेऊन इथं जेवायला येऊ शकताय. आता फरक एवढाच आहे की जेवण कसं आहे हे पाहायचं आहे आपल्याला. आणि सगळं व्यवस्थित चालू आहे आणि आपलं ताट आलेलं आहे. ओके,
ज्वारी का बाजरी?
आ बाजरी बाजरी.
बाजरी भाकर.
मित्रांनो, आपलं ताट आलेलं आहे. सुरुवातीला ताटामध्ये काय आलं ते दाखवतो. एक मटणाची वाटी, राईस, एक अंडा आलेला आहे बॉइल्ड कम फ्राईड, आणि कांदा लिंबू आलेला आहे. आणि सेपरेटमध्ये आता त्यांनी मला विचारलं की बाबा तुम्हाला काय पाहिजे, तर बाजरीची भाकर आपण सांगितलेली आहे, रस्सा आणि बाजरीची भाकर आता ते घेऊन येत आहेत. त्या तरला मी स्वच्छतेच्या बाबतीत शंभरपैकी शंभर मार्क देईन जर ह्याची परीक्षा झाली तर, कारण एवढं स्वच्छ हॉटेल यांनी ठेवलेलं आहे महत्त्वाचं म्हणजे. आणि स्टाफसुद्धा इतका चांगला आहे की व्यवस्थित येऊन प्रत्येक कस्टमरची काळजी घेताना दिसत आहे. आणि स्टाफ भरपूर आहे, भरपूर म्हणजे भरपूर स्टाफ आहे. आणि आपल्या भाकरीसुद्धा आलेल्या आहेत, बाजरीची भाकर मागवली होती आपण, बाजरीची भाकर पूर्ण दुरडीच आणून ठेवलाय ठेवल्या यांनी. दोन भाकरी आणून दिलेल्या आहेत सुरुवातीला, दोन भाकरी आहेत मस्तपैकी. आता रश्श्याची वाट बघतोय, कारण रस्सा जोपर्यंत तुम्ही पित नाही तोपर्यंत तुम्हाला कळत नाही की रस्सा काय आहे. सुरुवात करूयात घेतलेल्या आळणी रस्स्यापासून. नेमकी आळणी कशी आहे, गरम तर भरपूर आहे, हातामध्ये पकडता येत नाहीये, बोट भाजलंय एवढं गरम आहे. कलर एकदम परफेक्ट आहे महत्त्वाचं, आणि चव पण दिसते बऱ्यापैकी. हम्म आळणी क्वालिटीची आहे भाई, एकदम क्वालिटीची भाई आहे. पुणे टू सोलापूर जात असताना जो गारवा कानामध्ये जाणवत होता ना तो पूर्ण गेला असं वाटतोय, एवढं भारी आळणी आहे. म्हणजे पूर्ण बॉडी हीटअप झाली भाई, हीटअप झाली एकदम. हम्म जबरदस्त. आता हे तिखट रस्सा हम्म आहे, पण आळणीला हरवू शकली नाही. आळणी जी आहे ना त्या रस्स्याच्या वर आहे. आता आपला विषय करूयात, भाकरी घेऊयात, चुरून खायला चालू करूयात. मटण खायची खरी मजा आहे ना असं कुस्करून खाण्यातच आहे, हे काय लावून खाण्यात काय अर्थच नाही आहे. लावून खाणारे मटण न खाणारे असतात. Thank you. असं झालेलं आहे, भाकरीला कलर आलेला आहे लाल आता. हम्म जबरदस्त.
मटन हे बघा, बोटाना तुटतंय, एवढं परफेक्टली शिजलेलं आहे, बोटाना तुटायला लागलेलं आहे, एवढं भारी शिजलंय मस्तपैकी, नाद करायचं नाही, एवढं भारी. मित्रांनो, मी माझ्या जुन्या व्हिडिओमध्ये एक गोष्ट सांगितली होती की आपण हॉटेल निवडताना कसं निवडतो. पहिल्यांदा हॉटेलचा ॲम्बियन्स, म्हणजे बाहेरूनच आपण ठरवतो की आतमध्ये जायचं का नाही. हे हॉटेल इन्व्हायटिंग आहे तुम्हाला, की तुम्हाला आतमध्ये बोलवत आहे, एवढा छानपणे त्यांनी सजवलेलं आहे हॉटेलला आणि बाहेरचा ॲम्बियन्स एवढं सुंदर ठेवलेलं आहे ना की ते तुम्हाला इन्व्हाइट करताय असं वाटतंय की बाबा ये आतमध्ये येऊन बघ कसं आहे आमचं जेवण. असं इन्व्हायटिंग हॉटेल होतं हे, म्हणजे आहे सत्याहत्तर सत्याहत्तर. दुसरी गोष्ट स्वच्छता, एकदम व्यवस्थित रित्या ह्यांनी हायजीन मेंटेन केलेलं आहे. सगळ्या गोष्टी स्वच्छ दिसत आहेत, टेबल स्वच्छ, स्टाफ एकदम नीट नेटका, युनिफॉर्ममधला स्टाफ आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्त्रियांसाठी सुरक्षित आहे का नाही, म्हणजे इथं व्यवस्थितरित्या स्त्रिया जर जेवण करत असतील तर ते सगळ्यात सुरक्षित आणि चांगलं हॉटेल आहे. आणि मी पलीकडे बघितलं की त्यांनी फॅमिली सेक्शन वेगळं केलेलं आहे, लिटरली त्यांनी फॅमिली सेक्शन वेगळं केलेलं आहे, ज्यामध्ये स्त्रिया बसलेल्या आहेत, जेवण करतायत. आणि एक नंबर क्वालिटी, क्वांटिटी मला आळणी एक नंबर वाटलं, रस्सा दोन नंबरवर ठेवेन. आणि तिकडच्या तुलनेत, हॉटेल भाग्यश्रीच्या तुलनेमध्ये एकदम दर्जेदार हॉटेल आहे. आता ह्याच्यामध्ये काय पेड प्रमोशन वगैरे काहीच नाही आहे, कारण मला काही भेटतच नाही आहे. मी कधी नाही ते उठतो आणि एक व्हिडिओ करतो आणि गायब होतो, असा माणूस आहे. त्यामुळे हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तरला माझ्याकडनं आउट ऑफ मार्क आहेत, सर्व्हिससाठी, स्टाफसाठी, स्वच्छतेसाठी आणि हॉटेलच्या ॲम्बियन्ससाठी एक नंबर, एक नंबर आहे भाई, जेवण पण एक नंबर आहे. पंकज सर, तुमची आठवण यायला लागली बरं का, आपण भाग्यश्रीचा व्हिडिओ एकत्र केला होता, इथं तुम्ही पाहिजे होता, एवढं भारी जेवण आहे, परफेक्ट जेवण आहे, परफेक्ट जेवण, परफेक्ट म्हणजे एकदम परफेक्ट. जेवढी पाहिजे तेवढीच भाकर तुम्ही मागवत चला. म्हणजे ह्या हॉटेल हॉटेलला तेवढं पाळलं जात आहे. मी भाग्यश्री हॉटेलला जेव्हा गेलो होतो ना, तेव्हा दुर्डीमध्ये त्यांनी भाकर आणि रोट्या एकत्र आणून ठेवले होते, कुणाला विचारलं सुद्धा नव्हतं. पण सत्याहत्तर सत्याहत्तरच्या सर्व्हिस बाबतीत बोलायचं झालं तर ते एकदम परफेक्ट आहे. त्यांनी एकदमच भरपूर रोट्या आणून त्यांनी माझ्यासमोर ठेवल्या नाही आणि लिमिटेड दोन रोट्या आणून ठेवल्या आणि लागल्यावर तुम्ही मागा, लागल्यावर तुम्ही मागा, त्या हिशोबाने मिळतील. हे सगळ्यात चांगली गोष्ट आहे, कारण जेवढे लागते ना तुम्हाला तेवढं तुम्ही खाताय आणि एक्स्ट्रा झालेली ती वेस्ट नाही होणार. महत्त्वाचं म्हणजे ती बरोबर माणसाच्या पोटात जाईल. आता इथं आणून ठेवल्यावर ते थंड होणार, थंड झाल्यानंतर ते परत कोण घेणार नाही, खाणार नाही. जसं लागेल तुम्हाला तसं ते आणून देतात. ही सगळ्यात चांगली गोष्ट आहे. म्हणजे अनलिमिटेडचा बरोबर फायदा तुम्ही घ्यायला शिका, माझं म्हणणं तर. भाई तिसरी भाकर चालू झालेली आहे सध्या, बाजरीचीच गरम गरम भा भाकर हातामध्ये आले. आणि स्टाफ मला खरंच, मी आता स्टाफचं तीन चार वेळा झालं कौतुक करतोय, इतका शांत आणि पोलाईट स्टाफ आहे ना की जरासुद्धा चिडचिड नाही, फ्रस्ट्रेशन नाही, काय नाही. आणि सर्वच कस्टमरचं ते पूर्ण योग्य रीतीनं का म्हणजे काळजी घेताना दिसतंय तिथं. भात ॲव्हरेज आहे, भातामध्ये म्हणजे असं काय विशेष वाटलं नाही मला. भाताला तुम्ही ॲव्हरेज म्हणू शकताय. अळणी एक नंबर, म्हणजे गटागटी कॉम्पिटिशन आहे भाग्यश्रीसोबत अळणीच्या बाबतीत. रस्सा दोन नंबरवर, भाकरीला काही तोडच नाही. आणि मटण, आहा मटण एक नंबर होतं भाई, एक नंबर. तर मित्रांनो, हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तरचे जे शेफ आहेत आचार्य, ते आपल्यासोबत आहेत, रोहित दादा. जे हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तरचं जेवण महत्त्वाचं म्हणजे काय आहे, जे बोकडाचं बेत वगैरे जे आहे ना ह्यांच्या हातून बनलं जात आहे. तर रोहित दादा, रोज किती लिटर रस्सा संपतं काय?
बोला की. दररोज साधारणतः आपण साडेसातशे लिटर रस्सा बनवतो.
साडेसातशे लिटर, म्हणजे आळणी आणि हे दोन्ही मिळून.
हां. नाही नाही, आळणी नाही, आळणी रस्सा वेगळा असतो आणि रे तिखट रस्सा वेगळा.
हम्म.
सा तिखट रस्सा साडेसातशे लिटर बनवतो.
अरे वा, फक्त तिखट रस्सा साडेसातशे लिटर आणि आळणी?
हां. आळणी ते कधी मापलंच नाही कधी.
हां हां. आणि बकऱ्याचं कसं आहे?
बकरे आपले सरासरी पंधरा सोळाच्या आसपास जातात दिवसाला.
एक नंबर, बेस्टच. आता ह्याच्यानंतर ना म्हणजे आता श्रावण संपलाय, श्रावणामध्ये काय फरक जाणवलाय का तुम्हाला?
श्रावणभर आपलं हॉटेल बंद होतं, आपल्या हॉटेलचं काम चालू होतं, त्यामुळे काय फरक जाणवला नाही.
हां हां, ते आहे की. म्हणजे श्रावणामध्ये व्हेज जेवण चालू होतं का पूर्णच थांबवलं होतं?
नाही नाही, पूर्ण म्हणजे हॉटेलच बंद होतं आपलं.
म्हणजे मित्रांनो, श्रावण महिन्यात आहे ना पूर्ण डागडुजीचं काम चालू होतं आणि मला विशेष करून इथली जी स्वच्छता आहे ना ती आवडली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सर्व्हिस. सर्व्हिसमध्ये एकाही स्टाफने त्यांना त्रास होत आहे किंवा गर्दीचा त्रास होत आहे असं त्यांनी दाखवलं नाही. सगळ्या कस्टमरकडे योग्य पद्धतीने त्यांनी लक्ष दिलेलं आहे. आणि रोहित दादा, तुमचं खूप खूप अभिनंदन, तुम्ही एवढं चांगलं जेवण केलेलं आहे की मन तृप्त झालं आमचं.
कधी या नक्की आणखी.
नक्कीच नक्कीच. तर आता आपण आपल्या आपल्या मार्गी निघूयात, सोलापूरकडे निघूयात. चला, धन्यवाद, खूप खूप आभार. आणि लखन दादा जर आले तर त्यांना आमची ओळख नक्की सांगा, येऊन गेले म्हणून. ओके, चला. वा वा वा. <laughs>